रचण्यामध्ये अयशस्वी ठरला होता. म्हणतात ना, गोविंद पथक असू दे, खेळ कोणताही असू दे, तुमचे जर खेळ कोणताही असू दे, कष्ट प्रामाणिक असतील तर यशाला देखील पर्याय नाही. इथे बघूया, चांगले यश करण्याचा प्रयत्न आहे, चांगलं मनोरे रत्ने जात आहेत मित्रांनो. 1 2 3 4, 4 म्हणजे चौथ्याच्या दिशेने आपण जातोय. इथे मात्र 4. ह्या गोविंद पथक, श्री साई गोविंदा पथक खेर्डीच्या बाबतीत सांगायचं झालं तर काही असे आहेत ते पोलीस दलात आहेत, काही स्पोर्ट्समन आहेत, काही क्रिकेटपटू आहेत, म्हणजे स्पोर्टच्या निगडीत असणारा हा गोविंदा पथक आहे. इथं बघा, 1 2 3, 1 पे ट्रिपल 1, 3 4 5 6 आणि इथे मात्र गोविंदा रे गो पा ळा दहीहंडी फुटणार का? पाहूया पाहूया. 1 2 3 4. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची हंडी फोडले. यस, श्री साई गोविंदा पथक खेर्डीसाठी जोरदार संगीत.
माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, बंधूंनो आणि मातांनो.
यस डीजे. रोख रुपये 51,000 आणि ट्रॉफीचा मानकरी ठरलाय. पुन्हा एकदा श्री साई गोविंदा पथक खेर्डी, गोविंदा पथक पिंट्या, अभिनंदन मित्रा. वेल. पोलीस दलात सेवेत असलेले आमचे मित्र आशिष उत्तम पिंट्या मोडक. समस्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना चिपळूण रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोषजी नलावडे आणि समस्त मित्रमंडळ यांच्या वतीने त्यांना सन्मानित केलं जाईल.